हां, बोला पुढे.
हॅलो, नमस्कार. मी मंगेशराव अशोकराव देशमुख. ह्या तुरीच्या प्लॉटमध्ये आपण उभा आहोत. या तुरीच्या कोरडवाहूचीच तूर आहे. सोयाबीनमध्ये सोयाबीन काढून तूर आहे. या तुरीला समजा 2 स्प्रे बोचरे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली झालेले आहेत. हा माल आतापर्यंत कव्हर आहे. विशेष म्हणजे हे जे वातावरण आमच्याकडे या 4-5 दिवसात धुरीचं वातावरण, अभ्राच्छादित वातावरण, या 5 दिवसाच्या आधी स्प्रे झाल्यामुळे या तुरीची क्वालिटी म्हणजे बाकीच्या याच्यावर असर झाले. काही पानं पांढरे झाले, काही पानं मरगळले, शेंडे उतरले. या तुरीत शेंडेही कायम आहेत आणि पानाचे जे हरितपर्ण पाहिजे ते क्वालिटी जशीच्या तशी आहे.
बिलकुल.
हा औषधाचा आणि बोचरे साहेबांच्या मार्गदर्शनाचा
फरक.
सर्वात म्हणजे फायदा हा झालेला आहे. आता याच्यात यांचं म्हणणं आहे की अजून एक आता याला स्प्रे मारून जवळजवळ 8 दिवस झाले.
बिलकुल
त्यांचं म्हणणं आहे आता एक याच्यानंतरचा फवारा काढला म्हणजे आपल्याला परत फवारा घ्यायचं काम नाही, पूर्ण माल कव्हर होईपर्यंत फवारा घ्यायचं काम नाही. तर त्यांच्या मार्गदर्शनाखालीच एक अजून 3 नंबरचा फवारा काढून घ्यायचा आहे.
बिलकुल बिलकुल. हे झाड दाखव.
2 फवाऱ्यामध्ये माल हा एवढा कव्हर झालेला आहे. वास्तविक पाहता ही लेट व्हेरायटी आहे, आशाची व्हेरायटी आहे. आशाची व्हेरायटी असल्यानंतरही वातावरणात समजा बदल झाल्यानंतर बरेच शेत आमच्या इथं समजा थंडी गेल्यासारखे झाले, शेंडे खाली झाले, काही पांढरेपणा आला, पण याच्यात काहीही फरक जाणवत नाही.
बिलकुल बिलकुल बिलकुल. शेंगा. थांबा तसंच. ठीक आहे.
पाती समजा जे वादी असते ते वादी पूर्ण शेवटपर्यंत भरून राहिली. समजा अटॅक कोणाच्या याच्यावर नाही.